नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
किनगावच्या महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके व त्यांच्या सहकारी प्राध्यापकांनी केला पांडुरंग देडे यांचा सपत्नीक सत्कार. लातूर तालुक्यातील जोडजवळा येथील समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दोन वर्ष तसेच केशान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे या संस्थेच्या लातूरच्या खाडगाव रोड येथील यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन येथे वरिष्ठ लिपिक म्हणून एकोणतीस वर्ष अशी एकूण एकतीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल पांडुरंग देडे यांचा किनगाव तालुका अहमदपूर येथील महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य तथा संस्था सचिव डॉक्टर बबनराव बोडके व त्यांच्या सहकारी प्राध्यापकांनी आज लातूर येथील पांडुरंग देडे यांच्या निवासस्थानी येऊन सपत्नीक सत्कार केला. एका शिक्षण संस्थेत वरिष्ठ लिपिक म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर पांडुरंग देडे यांचा सर्वत्र सत्कार होत आहे. सेवानिवृत्तीबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार गौरव होणारे हे पहिले व्यक्तिमत्व असावे. देडे हे केवळ लिपिकच नव्हते तर ते सच्चे समाजसेवक कार्यकर्ते आहेत. त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांनी आयुष्यात असंख्य माणसे जोडली. आज एकवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील शिक्षण क्षेत्रातील महनीय व्यक्तिमत्व महात्मा फुले महाविद्यालयाचे सर्वेसर्वा प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांनी पांडुरंग देडे यांच्या लातूर येथील वाल्मिकी वाल्मिकीनगर येथील निवासस्थानी येऊन शाल, श्रीफळ, फेटा बांधून पांडुरंग देडे यांचा सपत्नीक सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक डॉक्टर बळीराम पवार, प्राध्यापक डॉक्टर भारत भदाडे, प्राध्यापक संजीव कुमार देवनाळे, प्राध्यापक डॉक्टर वीरनाथ हुमनाबादे, गोपाळ इंद्राळे, राजेसाहेब देशमुख, पत्रकार शिवाजी कांबळे, सौ प्रेमाताई देडे, ऋषिकेश देडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर बबनराव बोडके यांनी पांडुरंग देडे यांचे कर्तृत्व सांगून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
देडे सर आणि माझा गेल्या वीस वर्षापासून, पंधरा वर्षापासून तर निश्चित एका राजकीय पार्श्वभूमीवर आमचं ओळख झाली की मोठे साहेब वसंतराव साहेबाच्या प्रचारापासून, तेव्हापासून आमची जी दोस्ती जमली. केवळ एक प्रचारक म्हणून नाही, आमच्या परिवारातले ते एक सदस्य आहेत आणि केवळ आमच्या परिवारातले नाही तर अहमदपूर, उदगीर, जळकोट, देवणी ह्या परिसरातला लहान मुलापासून ते अगदी वडीलधाऱ्यापर्यंत प्रत्येक माणूस त्यांना ओळखतो, कारण त्यांनी माणसं सांभाळले, प्रत्येक माणसाच्या हृदयात त्यांनी स्थान मिळवलं. निष्प्रभपणे काम करणारा एक खरा कार्यकर्ता काय असतो, खरं म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे नेता मोठा नसतो, कार्यकर्ता मोठा असतो. आणि कार्यकर्ता मोठा कोणता तर ते जर बघायचं म्हणलं तर आम्ही निश्चितपणे देडे सरांकडे बघतो. कारण असे जर कार्यकर्ते सच्च्या मनाचे काम, निस्वार्थपणे काम करणारे खरे समाजसेवक म्हणून आम्ही देडे सरांकडे पा पाहतो. आमच्या परिवाराचे तर ते सदस्य आहेतच, आमचे मार्गदर्शक आहेत, पण एक खूप चांगला जिव्हाळा, प्रेमाचा जिव्हाळा काय असतो ते जर बघायचं असेल तर देडे सरांकडे बघावं. त्यामुळं त्यांच्या सेवापूर्तीचा काय, खरं तर ते सेवक म्हणजे सेवानिवृत्त झालेच नाहीत, खरी त्यांची समाजसेवा आणि राजकीय सेवा आता इथून पुढे चालू होईल. आणि त्याबद्दल सरांना पुढील आयुष्य अगदी त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य लाभावं, चांगलं निरोगी आरोग्य त्यांना लाभावं अशी शुभेच्छा देण्यासाठी मी सरांच्या घरी आलो आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, निरोगी आरोग्याचं जावो, त्यांच्या हातून अशीच अजून समाजसेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्राचार्य बोडके सर, त्यांच्या कॉलेजची सर्व टीम, आमचे पत्रकार मित्र या सर्वांनी मिळून किनगाव येथून माझा घरी येऊन माझ्या सेवानिवृत्तीबद्दल माझा यथोचित असा सत्कार केला. मी खरंच बोडके सरांचा पूर्ण ऋणी आणि आभारी आहे. त्यांच्या विचारावर, त्यांच्या पावलावर पावलं देऊन पुढील काळामध्ये समाजसेवा करण्याचा मी प्रयत्न करीन.